नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सरकारी योजनेचे पैसे, सबसिडी किंवा कोणतीही डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे DBT तुमच्या बँक खात्यात थेट जमा होणार आहे का? जर हो तर एक मिनिट थांबा. तुम्हाला माहित आहे का तुमचे आधार कार्ड तुमच्या कोणत्या बँक अकाउंटशी सीड केलेले आहे? म्हणजेच NPCI च्या आधार मॅपर मध्ये तुमचे कोणते बँक खाते सरकारी पैसे घेण्यासाठी लिंक आहे. तुम्ही बँकेत जाऊन आधार लिंक केलं असेल पण ते NPCI मध्ये अपडेट झालं आहे की नाही हे चेक करणं खूप गरजेचे आहे, नाहीतर तुमचे पैसे चुकीच्या खात्यात जाऊ शकतात किंवा अडकू शकतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घर बसल्या आधार बँक सीडिंग स्टेटस कसे चेक करायचे याची संपूर्ण सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहा. चला व्हिडिओ सुरू करूया. Aadhaar bank seeding status check करण्यासाठी आपल्याला UIDAI च्या अधिकृत माय आधार पोर्टलचा वापर करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला myaadhaar.uidai.gov.in या अधिकृत वेबसाईटवरती यायचे आहे. वेबसाईटच्या होम पेजवर आल्यानंतर या ठिकाणी असणाऱ्या या लॉग इन बटनावर क्लिक करा. आता या ठिकाणी एंटर आधार नंबर या बॉक्समध्ये तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार नंबर आणि हा दिसणारा कॅप्चा कोड या एंटर कॅप्चा बॉक्समध्ये जसा आहे तसा टाकून लॉग इन विथ OTP वर क्लिक करायचे आहे. तुमच्या आधारशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तर तो OTP या एंटर OTP box मध्ये टाकायचा आहे आणि लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. पोर्टलवर लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला स्क्रीनवर असा डॅशबोर्ड दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला आधारच्या अनेक सर्व्हिसेस दिसतील. यामध्येच तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस असा एक ऑप्शन दिसेल, तर त्या ऑप्शनवर क्लिक करा. बँक सीडिंग स्टेटस ऑप्शनवर क्लिक करताच नवीन पेज ओपन होईल. जर तुमच्या आधार कार्डची बँक सीडिंग झाली असेल तर स्क्रीनवर तुम्हाला congratulations your Aadhaar bank mapping has been done असे स्टेटस दिसेल. येथे आधार नंबरच्या समोर तुमच्या आधार नंबरचे शेवटचे 4 अंक दिसतील. बँक नेमच्या समोर तुमच्या आधारशी लिंक असलेल्या बँकेचे नाव दिसेल. बँक सीडिंग स्टेटस या ठिकाणी ऍक्टिव्ह असे लिहिलेले असेल तर याचा अर्थ असा की तुमची आधार बँक सीडिंग यशस्वी झाली आहे. त्यानंतर त्याखाली लास्ट अपडेटेड डेट या ठिकाणी सीडिंग कधी झाली त्याची तारीख येथे दिसेल. जर या ठिकाणी ऍक्टिव्ह स्टेटस आणि तुमच्या बँकेचे नाव दिसत असेल तर अभिनंदन, तुमचा DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सरकारी योजनांचा लाभ थेट याच बँक खात्यात येईल. आणि जर स्टेटस इनॲक्टिव्ह दाखवत असेल किंवा या ठिकाणी कोणतीही बँक दाखवत नसेल तर तुम्हाला त्वरित तुमच्या बँकेच्या शाखेत जावे लागेल. तुम्हाला तिथे आधार सीडिंग फॉर्म भरावा लागेल आणि सबमिट करावा लागेल. NPCI च्या नियमानुसार एका व्यक्तीच्या आधारशी फक्त एकच बँक खाते म्हणजे one Aadhaar one bank account for DBT साठी सीड केलेले असू शकते. सरकारी योजनेचे पैसे नेहमी लास्ट सीडेड म्हणजे NPCI मध्ये शेवटचे लिंक झालेल्या खात्यात जमा होतात. तर मित्रांनो, आता तुम्हाला माहित आहे की तुमचा आधार बँक सीडिंग स्टेटस कसा चेक करायचा. ज्यांना सरकारी योजनांचा लाभ मिळतो त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची माहिती आहे. तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.